Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
अ, माझं नाव सिद्धार्थ नामदेव कोटावळे, गाव मजले, एक अ, लहानसं खेडेगाव आहे माझं. आणि माझा पचनक्रियेचा प्रॉब्लेम होता आणि माझा पचनक्रियेचा प्रॉब्लेम कमीत कमी सर तुम्हाला सांगायचं एक पंधरा वर्ष माझा प्रॉब्लेम होता. मी कोल्हापुरातल्या एक नामवंत हॉस्पिटलमध्ये अ, स्वतः जाऊन म्हणजे तिथं इंडोस्कॉपी, कोलोनोस्कॉपी, सोनोग्राफी अशा अनेक पद्धतीची माझी टेस्ट केल्या की मला वाटलं की आतड्याचा कॅन्सर आहे किंवा टी बी आहे, अशा अनेक प्रकारे डॉक्टरचं सजेशन होतं की अशा गोष्टी अ, पचनक्रियामुळे असं होऊ शकतात किंवा उद्भवू शकतात. मग मी डॉक्टरना सांगितलं की जे काय असेल ते कुठली गोष्टीला मी सामोरं जायला तयार आहे, तुम्ही जे काय टेस्ट लागेल तुम्ही घ्या. घेतल्यानंतरनं अ, असं रिपोर्ट येणार ब्लडचे म्हणा, टेस्टचे म्हणा, सगळ्या गोष्टीचे की निगेटिव्ह येणार. तरी पण मला पचनक्रिया माझी होत नव्हती. जेवल्यानंतरनं टॉयलेटला जाणे किंवा दुपारी अचानक वेळ जाणे किंवा मांसाहारी खाल्लं की काय पचणार नाही मला. आणि दिवसातनं कमीत कमी चार ते पाच वेळा मला टॉयलेटला संडासला जायला लागायचं.
Hey there.
आणि माझा एवढा मोठा हा problem होता की म्हणजे तिथं गेलं त्या डॉक्टर कोल्हापूर सोडून मी सांगलीत मला माझ्या मित्रांनी सांगितलं की सांगलीत एक चांगलं नामवंत हॉस्पिटल आहे म्हणून.
Subscribe to my channel. And also press this bell icon.
मी त्या सरांना दाखवलं. तिथं माझी इंडोस्कॉपी, कोलोनोस्कोपी केली, सोनोग्राफी केली, ब्लड टेस्ट घेतल्या, सगळ्या टेस्ट घेतल्या. मला दोन दिवस ॲडमिट करून घेतलं. त्या डॉक्टरांचं औषध घेतल्यानंतर मला तात्पुरतं एक महिना दोन महिने बरं वाटत होतं, नाही असं नाही. पण ज्यावेळेला औषध बंद केलं की परत मला तो त्रास सुरू होत होता मला. मग मी एवढं थकून गेल्यानंतर सहज माझ्या बहिणीकडे मी आलो आणि बहिणीने मला सांगितले की एवढं आपण औषध एवढं हॉस्पिटल बघितले आपण, आता हे औषध आम्हाला राजू सरांनी दिले आहेत, त्यांच्या अंडरखाली आम्ही काम करतोय आणि हे एक दोन चार दिवस घेऊन बघ. माझी बी काय घ्यायची इच्छा नव्हती, पण बहिणीचं उगाच मन राखावं, ती नाराज व्हायनी म्हणून मी ते दोन चार दिवस खाल्लो. आणि मला सर तुम्हाला सांगायचं, चार दिवस खाल्ल्यानंतर थोडंसं फरक जाणवला मला. त्यानंतर मी एक चार पाच दिवस आणि खाल्लो, कमीत कमी आठ ते दहा दिवसात पूर्ण माझं म्हणजे शंभर टक्के महिन्यापैकी ऐंशी टक्के रिझल्ट मला आला. त्यानंतर परत मी पुढं औषधं फॉलोअप केलो, घेतलो मी. एक पंधरा दिवसांना मी आता सध्या कमीत कमी नाईंटी नाईन पर्सेंट ओके आहे, शंभर टक्के म्हणायला काय अडचण नाही. जे डॉक्टरांना जमलं नाही ते खरोखर ह्या औषधांना हे चांगलं माझं काम केलं आहे. स्वतः मी माझा रिझल्ट आहे. तुम्ही जर माझ्या फायली बघला तर त्या डॉक्टरच्या मी फायली दाखवू शकतोय. दवाखान्याच्या मोठमोठ्या दवाखान्याला लाखो रुपये सर मी खर्च केलेला आहे. त्या लाखो रुपये मला ख मला फरक पडला नाही. पण जे काही औषध मला एक हजार बाराशे रुपये मी दिले ते खरोखर त्या डॉक्टरांचं म्हणजे धन्यवाद म्हणण्यापेक्षा त्यांच्या खरोखर पाया पडायला पाहिजे आपण. हे अशा पद्धतीचे ते डॉक्टरने तयार केलेलं आहे. हे पैसे मिळवायचे हेतू नाही, पण एक सामाजिक कार्य बांधिलकी म्हणून आपण लोकांना याच्यामार्फत चांगल्या पद्धतीनं हेल्थ आपण देऊ शकतोय. कंपनीचं म्हणा, ते डॉक्टर डॉक्टरांना ती खरोखर देव माणूस आहेत. त्या डॉक्टरांचा मी आभार मानतो. माझ्या बहिणीकडे आलं म्हणजे बहिणीचा मी आभार मानतो. राजू सरांना मी खरोखर thanks देतो की तुम्ही खरोखर एक चांगल्या पद्धतीचा सामाजिक उपक्रम राबवलेला आहे आणि हे खरोखरच शंभर टक्के रिझल्ट देणारे औषध आहे सर.
खरोखर धन्यवाद सगळ्यांचं, मी आभार मानतो औषध दिल्याबद्दल. आणि पुढील गोष्ट तुम्ही अशाच औषध तयार करावं, म्हणजे लकव्याचं असेल, दम्याचं असेल किंवा अनेक या समाजामध्ये अनेक गोष्टी लोक व्याधीने ही झालेल्या आहेत की ती हॉस्पिटलसुद्धा ती तयार करू शकत नाहीत. तर मला गॅरंटी आहे की अनेक औषधं तुपलं तुमचं कंपनीचं औषध चांगल्या पद्धतीने इफेक्ट करेल. धन्यवाद सर, एवढं बोलून मी मला.